हा
मला मा- माझ्यासोबत बोलायचंच नाही तो आता, आणि मी बोलणार पण नाही तुझ्यासोबत.
हा रे दादा, अजून काय खाणार आहे?
पाणीपुरी.
पाणीपुरी.
साई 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 रोहित सारखंच करते, रोहितच करतो ना तो.
तर हे कसं झाले? पनीर भारी झालं. चला आता तुला मी देते जेवायला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat Mummy YouTube चॅनलवर. तर आपल्या कोमलला ना टायफॉइड निघालाय ना, त्याच्यामुळे चार पाच दिवसापासून आपल्याकडेच आहे.
जप
आता तिला म्हटलं आज थोडंसं बरं वाटतंय आणि बबली मस्त तिचं ट्रीटमेंट चालू कर केलंय प्रीतमनन बबलीनं. तर मी सांगितलं आता थोडंसं आराम करा, आम्ही ऑफिसला जाऊन येतो का हो?
ऑफिसला जाऊन येतो म्हणलं, तू था थांब म्हणलं, आम्ही येतो जाऊन म्हटलं लगेच.
हा ना. तर आम्ही आलो तो ऑफिसला आणि किट्टू आहे तिच्याजवळ, किट्टूला सांभाळत येते मस्त पैकी.
त्याला सांभाळायला त्याला सांभाळायला जावं लागतं.
आणि हे केलं काय, घाई घाईमध्ये पाणी पण नाही घेऊन आली प्यायला. एवढं गरम एवढं गरम की बापरे गरम हा ते आहे, पण ते गरम झाले ऑफिसमध्ये ठेवून ठेवून खूपच गरम झालंय.
हे पाणी पे ना, हे काय पाणी हे पाणी मग गरमामध्ये गरम
आणि मसाल्याचा ब्लॉक आलेला आहे आपला, त्याला प्रेम द्या खूप, कारण की घाई गडबडीत बनवला, सांगता नाही आलं. म्हणजे बनवलाय सगळं व्यवस्थित, फक्त ते काय कुठल्या प्रमाणात किती सगळं ते सांगितलं, मी लिस्ट पाठवली, पण ते बाकीचं थोडंसं गोंधळ झाला, कारण की तिकडे पण जायचं होतं आणि थोडंसं काम होतं.
हा ना, ते दा या कोमलचा फोन आला त्याच्यात, आम्ही येतो म्हणे.
हा ना. आणि विशालला पण कावेळी झाली. सगळ्यात मेन म्हणजे आता पप्पाला बोलली तुम्ही जा पटकन उतरून बी आणा आणि हॉस्पिटलमध्ये पण घेऊन जा.
नाही, काळे उतरूनच घेऊन
हा उतरून बी घ्या आणि हॉस्पिटलमध्ये पण घेऊन जा, समजलं का?
बर.
हां, तोपर्यंत हे करते मी सगळी तयारी आवरते. आज काय काय बनवायचं नाही खायला, नॉनव्हेज वगैरे काय नाही खायचं दोन तीन दिवस.
नाही ना,
कोमलला पण टायफॉइड आहे आणि भाऊला पण काय वेळ, त्याच्यामुळं नॉनव्हेज वगैरे नाही, डाळ भात बनवते, खिचडी बनवते साधी.
डाळ खिचडा बनव.
हां, डाळ भात वगैरे तुम्हाला बनवायचं असेल तर बनवून चिकन, टेन्शन घेऊ नका.
आज गुरुवार आहे.
हां मग जाऊ द्या, तुम्ही नका खाऊ चला. तर आता आता आम्ही निघतोय थोड्या टायमाने, आताच नाही.
चला.
पप्पाला पहिलं कावेळी उतरायला, हां आणि कावेळी उतरायला पहिले घेऊन जा विशालला.
मी जातो होती किट किट्टू पाहतो काय करतो. हां, त्याला खाली बोलून घेतो.
हां त्याला फोन करते मी. दे काय खायची किट्टू तुला?
पाणीपुरी.
पाणीपुरी. तू पाणीपुरी खातो का?
लाईट आली.
लाईट आत्याने लावली लाईट तुला, बोल झालं लाईट लावली दादा. आणि काय आणायला गेलेत मामा तुला, छोटे मामा?
पाणीपुरी.
पाणीपुरी नाही गेले, ऍपल ज्यूस गेले आणायला.
पाणीपुरी नाही खायचं, ऍपल ज्यूस.
हा पाणीपुरी नाही खायचं दादा, ऍपल ज्यूस प्यायचा. मामा बोलले ऍपल ज्यूस घेऊन येतो मी किट्टूला. थांब किट्टू तू इथे.
गाडी.
हा गाडी आत तू चालवती.
पोली.
हा पाणीपुरी नाही नाही पाणीपुरी नाही खायची.
बोला बोला.
पोला पोला कोण पोला?
गाडी.
असं काही बोलू नका. कलिंगड किती किती कलिंगड पाहिलं का?
किती कलिंगड दादा?
दोन दोन.
दोन दोन ऍपल. माझ्या बाळाला बाहेर आणल्याला लयच खुश होते माझं बाळ. जा तीन तीन.
तीन तीन.
जा बाहेर बसा, तिकडे बसा, पुढे बसा, जा.
अजून मोज.
मोजा अजून, अजून म्हण, मोज. वन टू थ्री फोर.
ती टापा.
किती
टापा.
किती? हा, अजून काय खाणार आहे?
पाणीपुरी.
पाणीपुरी. बस.
पाणी पोळी.
गाडी चालवतो तू. काय केलं तुला?
माना.
मारलं का रे?
बघितलं, खरंच मारलंय.
का बरं मारलं पिलू?
का मारलं तू?
का मारलं रे तुला?
त्याने ना माझा फोन घेतलेला, त्याचं नेट चालू होतं आणि मग मी बोलले थांब एक मिनिट, मी बंद करते परत तुला देते.
हा हा हा
देतच नव्हता. मला की तू थांब बंद करून लगेच देते ना. मग फोन घेतला ना तसं माझ्या कानाखाली मारली. मग मी याच्याकडे बघितलं, मला माझ्यासोबत बोलायचंच नाही तो आता, आणि मी बोलणार पण नाही तुझ्यासोबत.
हा हा रे दादा, दादा
तर मग ना माझ्या माग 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 आला, नंतर असा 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 सॉरी सॉरी.
सॉरी. अग माझं बाळ सॉरी बोलतोय ग. दादा तुला सॉरी बोलला का नाही? दादा बोलला
काय बोलला तू?
सॉरी.
सॉरी बोलला ग माझं बाळ ग, माझं लय गुणाचं बाळ आहे बाई.
सॉरी असं तोंड असं पाडलेलं आला, सॉरी बोलतो. ए सुंदर बाळ, हुशार बाळ आहे आमचा.
आत्या
बाबा.
हा हा दादा
हा
आता.
आत्या सगळ्यांची गाडी.
सगळ्यांची गाडी आहे ना पिल्लू?
हा माझ्या दादाचीच गाडी.
आमच्या किट्टूची पण गाडी गाडी पण ही. किट्टू मामाने ऍपल ज्यूस आणला.
आणलं बाबा मामाने ॲपल ज्यूस पा.
वा,
हा दोन दोन
दोन दोन.
दोन दोन आणले.
आणले मामाने. आता प्या मस्त आता बसून.
ये
चला
खोल.
काय तुला खाऊ घालते. आवाज कमी करू. खाऊ घातलं?
वाव, गोड गोड आहे.
काय खाऊ घातलं? आता सलाईन लावायची आ तुला. कशी लावणार आता?
चल.
हा आता सुई टोचणार, इंजेक्शन देणार आ तुला. काय बंद होता किट्टू?
लाईट बंदा.
किटल्या काय बंद होता? काय बंद होता? बाथरूम बाथरूम बंद होता.
बाथरूम बाथरूम बंद होता.
मला कसं आहे, मला जाम
बा तुला इंजेक्शन
बाथरूम
ऍडजस्ट करावं लागतं.
तुला द्यायचं का?
बंद होता. आता बबलीला कोमलला
तुला द्यायचं का बरं
दे मी पकडतो.
सलाईन चालू आहे आता दुसरा दिवस.
नको?
इथे बघ, इथे बघ, मी तुझं माइंड डायव्हर्ट करतो.
हम्म
का बोलू का बोलू अरे बाबा, अरे बाबा, कुठे आहे बाबा?
हम्म.
इथे बघ ना.
हम्म.
इकडे बघ.
थांब रे.
अरे माइंड डायव्हर्ट करतो.
सापडू देते पहिले, सापडू तरी दे, नंतर माइंड.
कितले
बंदा
इकडं.
कितले काय बंदा?
बबले हड्डीवर लावतात
बंदा.
काय बाथरूम बंदा?
बाथरूमला जायचं तुला?
कारण की मला तेवढं
हा
बाथरूमला जायचं?
ऍडजस्ट पण झालं.
सुसू. अरे बापरे, सुसू आली सुसू.
तू आली
काय सुसू करू
हा चल दादा मी घेऊन जाते.
होल्ड होईल ना.
आज ते हे आणले बघा.
अबे इथं पण
थांब दादा,
अशी वाकडी पण लावतात.
सगळीकडे ते इथं शोधते ते बाई, इथं आहे म्हणे.
अशी इकडनं.
जिथं मोठे भेटेल तिथं कुठे लावतात
नाही इथे पण लावतात डोक्यावर, पायात पण लावतात,
थांब.
काय बोलता?
मग
जिथे भेटेल तिथे. चल
मामा सुसू.
इकडे इकडे बघ.
आईला सांग, आईला सांग.
थांब दादा थांब.
आई.
कोणाकोणाचे भेटत नाही ना त्यांना कुठे पण लावतात.
हा चल चल चल.
ही मोठी नसेल त्याच्यात तो नळ्या टाकतात.
प्रिया इथं नाही राहणार का एवढं? तुला दोन दिवस ठेवायचं आहे का?
हा ना, दोन दिवस ठेवायचे.
आजचा असतं तर काही नसतं विषय.
कुठं लावू? इथं लाव.
तिनं पाणीच नाही पिलंय. पाणी पिलं म्हणून.
ती म्हणजे हाडावर पण नको लावू, इथे पण नको लावू. हाडावर कसं होईल मग?
इकडे पाहू दे हात. सगळं जाड झाली बाई, काय खरं नाही या पोरीचं.
जाड नाही नाही मला खाजत होती त्या दिवशी.
मी एवढं खाजवलंय.
काय जखम करते ती.
हा, ते स्विमिंग पूल मध्ये गेलेल ना तेव्हा खाजत होती.
डायरेक्ट जखम.
इथं पकडा. ह्यो आजचा हात आहे, इथं कालचा आहे, मग इथं घ्या.
हम्म, नाही तिकडे नाही. हा. मार जोरात,
मी तुला पकडू का?
मार जोरात.
झालं, भेटलं.
आली आली मम्मी.
लावली भेटली.
घ्या.
ए याला सरकव साईडला मम्मी.
केली शू?
तुम्ही हे करता,
बरं झालं.
Very good. Pant
तुम्ही पकडता का तिला?
मी आता इकडे हा धरू का?
बबले थांब आता जरा, मला बघू दे ते.
हाय. <laughs> तेवढं लांबून.
तुला काय बघायचे?
म्हणजे असं होऊ दे की आता झालंय, मला आता
आणलं किती वेळ
हात पकड माझा.
घ्यायचंय.
पकडू का मी? थांब, थांब, थांब.
साईनाथा. हा बघ बरं मग.
आउट गेलं तर लय प्रॉब्लेम हा.
हा, म्हणून बोल नीट बघ.
इथे राहते. इथं
इथं लाव बाबा, चालेल.
माझ हा तिथे लवकर हे होईल.
पकडा. आता काय करू अजून?
हम्म.
इथे इथे मध्ये कुठं आहे का?
बस इथं.
मोठ दाब.
इथे बघ मध्ये उभे, इथं आहे बघ सरळ.
पण कोमल तुला कायम ठेवायचं आहे ते.
हा म्हणून इथे ठीक आहे ना, इथे एवढं काय वाटणार
आणि जाऊ दे आता, दोन दिवस नाही ना लावता येणार.
दोन तीन महिने ठेवायचं आहे.
नाही.
नाही नाही, तीन दिवस.
दोन दिवस.
दादा दादा घाबरतोय बा. थांब, एकदा सुई टोचले का ते.
पाणी पी थोड्या वेळ बाई.
तुम्ही का पण ए मारू नका ना, बालाला लागल ना मम्मा.
सोडायचं नाही विषय. इकडे अशी उलटी झोप इथं. ऐक, एक हात तो हात आहे ना खाली टाक.
बरं का?
बॉबीकडे बघ आता.
इथं बघ.
टाक, ती चालली नाच तिकडं निघून.
जाऊ द्या ना.
जाऊ दे तर जाऊ दे मग, मला काय
<laughs>
ऐक, तिकडे बघशील तर तुला
होऊ दे मग, फिरवू दे.
हे जाम दुखतं पण हा.
त्रास होईल.
हे ते दुखतं.
एकदाच दुखते मग.
बापरे साईनाथा मम्मा, साई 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 साई.
आता ते लावा हे नाही.
मी त्या रोहित सारखंच करते, रोहितच करतो ना तो.
थांब बाबले, कस तरी होतंय शपथ.
आपण कर.
तू ते घे ना तुझं करून, मी तुला काय बोलले का?
हां
ऐक, आपल्याला
साईनाथा. म्हणजे मी करू माझं काम, ती ओरडणार आहे.
हां हां
ऐक, आपल्याला उद्या शिर्डीला जायचंय. ठीक आहे.
साईनाथा बाबले की हळूहळू करून पटकन, फक्त
अजून काहीतरी सांगा.
बॉबीने बॉबीने आज दोन वडापाव खाल्ले, तुला सांगितलं नाही का तुला?
रिटर्न नको काढू बस.
अरे तुम्ही
आता पण त्या रूम मध्ये जाऊन खात होता बिस्किट.
अगं एवढी ताकद नको ना लावू.
बाय.
हा आता हे खाल्लंय
असं नको लावू.
कॅडबरी का हो?
सरचा फोन आलेला.
साईनाथा मला हेल्प कर.
अरे क्रेडिट कार्ड.
थांब थांब साईनाथा मला हेल्प कर. थांब साई साई थांब.
अरे थांब ना बाबा, बाबा ते बाबा येतील इकडे आता.
अजून टोचलंच नाही.
बाबा येतील इकडे.
थांब, तू हलू नको, हात लागल, हात लागल ना.
हलवत नाही मी. ऐक इकडे बघ.
साई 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 चाललं. साई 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 मम्मी साईनाथा.
हा साई साई बाबी बघू बा बा- हा झालं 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 झालं
हा झाला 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 झाला
गेलं गेलं गेलं.
झालं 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 झालं
मम्मा साईनाथा.
झालं
झालं झालं
साई साई साई
झाला झाला.
आवाज बंद कर.
बाबा ऊ लावा लावा, काढू नका रिटर्न फक्त बस.
हा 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 झालं झालं. नाही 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 झालं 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 झालं.
हा लावलं लावलं.
आता आता तीन दिवस नाही लावायचं दुसरं काही.
साईनाथा बापरे, म्हणून तर केलं हे सगळं काही. अगो बाई अगो बाई, अगं काय आलं ग?
हा. <laughs>
हो ना, तू करते का मी करते?
रक्त आलं ना?
मी करतोय.
रक्त आलं का?
हो हो.
परत एकदा टोचवलं.
अय्यो नको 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 मला घ्यायचंच नाही मग आता.
नको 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 राहू दे.
ऐको नको मम्मी साईनाथा.
थोडस चुकलं का ते थांब.
थांबा ना भाऊजी, असं नाही कर. काय खोटं बोलता हो?
अरे खरंच चुकलंय.
नाही चुकलं बाबा, काही चुकलं नाही.
साई
नाही नाही गेलं एक काय चांगलं.
हा व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे.
दुखतंय बाबले, आतमध्ये सळसळतंय.
हम्म. अयो, बापरे बापरे, झाडू आणला होता मारायला का बरं मा- ती
ए बाबा बाबले सळसळतंय आत, सुई लागते.
हात हात सोड ना, हे मूठ सोड.
हात मुठ सोड बाळा, आता मुठ सोड.
थांब हे जरा होऊ दे ना मग, मला कसं तरी होतंय.
हा मुठ सोड आता थोडीशी.
घाम आला हाताला, थांब.
हा सोड आता, झालं झालं बाळा.
अगं बाई सायनाथा, माझी कंबर
असं नाही करू दादा.
काय नाही काय नाही.
गेली ग.
झाडू कोणाला मारायला आणला होता?
असं टाईट पकडलंय ना कमरेला.
हम्म. इकडं बाळा, आ तुला इंजेक्शन आहे बाळा, तिकडे जाऊ ना.
तू काय घेऊन आला होता रे इकडं?
अ, झाडू मारायला तुला का मारतात म्हणून? तिला मारायला. हा का बरं इंजेक्शन देते म्हणून?
रक्त आलं ना बाहेर?
मग
थोडंसं आलं.
मला वाटलंच पिचकारी आली असं.
हम्म.
नाही नाही, इथून दाबलेलं होतं ना, बांधलेलं हे लगेच
पिचकारी नाही.
थोडंसं.
सोडलं.
हम्म.
अगं बाई कंबर गेली माझी.
चला आता झालं, टेन्शन गेलं. प्रियाच्या घरून आलो आम्ही आणि आम्हाला किती वाजले बघा, बारा वाजले. बारा वाजले आणि पप्पांना तोपर्यंत मस्त अ, पालक पनीर बनवून ठेवलं बॉबीसाठी. आणि बॉबी खात नाही ना बाकीचं काय.
एवढं नको, एवढं नको, बस.
आणि कोमलला मेथी बनवून ठेवली, बाकी चपात्या भाकरी मी करून गेलेली होती.
अ, मम्मी मेथी जरा सुकवायला पाहिजे अजून.
हा
हम्म.
ठेवू गॅसवर. तर आम्हाला खूप उशीर झाला यायला. आणि किट्टू थांब रे, आवाज करू नको.
तू पालक पनीर खाऊन सांगतो.
हा पालक पनीर पप्पाने बनवलंय, मी नाही. मी फक्त भाकऱ्या बनवून गेलते, चपात्या ऑफिसच्या पहिल्याच. आणि मी हे केलं. आणि काय महत्त्वाचं म्हणजे असं झालं, मी ऑफिसला गेलेली आणि विशालला घेऊन पप्पाला बोलली जा तुम्ही हॉस्पिटलला. त्याचे पण रिपोर्ट जसे त्याचे डोळे पिवळे पिवळे वाटत होते ना, तर तो जेवत पण नव्हता बराबर. त्याच्यामुळे मी बोलली त्याला की तू पण चेक कर जा. मग तो गेला तर त्याचे पण रिपोर्ट त्याला कावळी वाटते, थोडीशी कावळी आली त्याच्यामध्ये. तर मी त्याला हॉस्पिटलला पाठवलं पप्पाला आणि त्यांना दोघाला. परत त्याने ब्लड वगैरे टेस्ट केली, म्हणजे दोन रिपोर्ट केले आपण, पहिले गव्हर्मेंटला केले, परत दुसरीकडे केले. हां आणि मग आता परत केले, म्हणजे तीनदा झाले. तर कावळी येते आता. कावळी कशामुळे झाली काय माहिती माहिती नाही. ती सुई काढायला नको लय वरडली ती आज दिवसभर, त्याच्यामुळे तिला आता ती
तीन दिवस मला स्काल्पनी लावलं, रोज टोचायचं रोज.
रोज टोचायचे. मी म्हटलं राहू दे आता.
म्हणलं आता दोन अजून बाकी आहेत ना, ह्याच्यामध्ये होऊ दे.
आणि आता आऊट जाऊ देऊ नको बस, अजून दोन दिवस पाठ.
नाही झोपेल मी नीट.
उद्याचा सकाळचा संध्याकाळचा डोस आहे बस.
याला कॅरी करेल मग दहा वेळा नस शोधू कुठं.
हो ना, नको नको, लय त्रास होतो. तर हे कसं झाले पनीर भारी झालं. बरं चला आता तुला मी देते जेवायला.
जाऊ
आणि मी आता थोडंसं
बस बस मम्मी
ये ना, ये ना.
यांना वाढून दिलंय.
ठेवायला सांगितलं.
हो हो मी ठेवते चल. तर आता मी हा ब्लॉग इथं चेंज करते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या खरात मम्मीला. हां माझं बाळाने कपडे काढले, हा आल्या आल्या काढून टाकले डायरेक्ट. हां जा तिकडं. हां हां हां.